उद्या Nashik शिक्षक मतदारसंघासाठी मतदानाची प्रक्रिया पार पडते आणि त्याचीच तयारी Nashikच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जे आहे ते होताना आपल्याला बघायला मिळतोय. Nashik विभागात जवळपास नव्वद मतदान केंद्रावरती हे संपूर्ण मतदानाची प्रक्रिया पार पडणार आहे आणि त्याचीच जी सगळी तयारी आहे ते अधिकारी आणि कर्मचारी ते करताना आपल्याला बघायला मिळतोय. नव्वद मतदान केंद्र असणार आहेत या पाचही जिल्ह्यांमध्ये आणि त्या मतदान केंद्रावरती जवळपास साठ हजार हे मतदार आहेत. हे मतदार आपलं मतदानाचा हक्क बजावणार आहेत आणि त्याची तयारी जी आहे ती आपल्याला इथे बघायला मिळतोय. आणि या सगळ्या या तयारीचा आपण माहिती घेऊया. हे नेमकं मतदान असेल हे कशा पद्धतीने पार पडणार आहे. आपल्यासोबत जे आहेत ते निवडणूक अधिकारी आहेत. सर, काय सांगाल, कशा पद्धतीने हे संपूर्ण प्रक्रिया असणार आहे?
शिक्षक मतदारसंघासाठी उद्या Nashik जिल्ह्यामध्ये एकोणतीस मतदान केंद्रावर मतदान प्रक्रिया होणार आहे. त्यासाठीचे मतदान पथक आज आमचे सर्व रवाना होत आहेत. आजच सर्व ठिकाणी मतदान केंद्राची स्थापना केल्या जाईल आणि उद्या सकाळी सात वाजेपासून तर सायंकाळी सहा वाजेच्या दरम्यान मतदान प्रक्रिया पूर्ण होणार आहे.
सर, काही जे उमेदवारांनी कॅमेऱ्याच्या माध्यमातून हे मतदानाची प्रक्रिया करावी अशा पद्धतीची मागणी केली होती.
आपल्या एकोणतीस मतदान केंद्रावर आपण वेबकास्टिंगची सुविधा केलेली आहे. वेबकास्टिंगच्या सुविधेमधून त्याचं Election Commission of India, C O office, इथं विभागीय आयुक्त कार्यालय, Nashik कार्यालय हे सर्वजण त्याचं लाईव्ह स्ट्रीमिंग बघणार आहेत आणि उमेदवारांना ज्यांना पाहिजे असेल तर त्यांना त्याची आम्ही कॉपी देखील उपलब्ध करून देणार आहोत.
काही बोगस मतदानासंदर्भात चर्चा झालेल्या होत्या, त्या संदर्भात काही प्रिकॉशन घेतलंय का?
बोगस मतदानाची जे शंभर टक्के तपासणी आम्ही केलेली आहे आणि जे कोणी असं आढळून येतील त्यांच्यावर आम्ही कायदेशीर कारवाई सुरू केलेली आहे.
आणि सर, वेळ किती ते किती असणार आहे आणि मतदारांना काय आव्हान असेल आपल्याकडे?
मतदानाची वेळ ही सकाळी सात ते सायंकाळी सहा या वेळेत असेल. हे प्राधान्यक्रमाचं मतदानाची प्रक्रिया आहे, तर त्यांनी मतदानाला येताना जो आम्ही पेन देणार, स्केच पेन देणार आहोत त्याच्यानेच मतदान करायचं आहे. पहिला पसंतीक्रम बंधनकारक आहे. एक ते एकवीस उमेदवार आहेत, त्यात ते एक ते एकवीस पसंतीक्रम देऊ शकतात, परंतु पहिला पसंतीक्रम देणं बंधनकारक आहे. पहिला पसंतीक्रम एकाच उमेदवाराला द्यायचा आहे, एकापेक्षा जास्त उमेदवाराला द्यायचा नाहीये. एवढी त्यांनी काळजी घ्यावी मतदारांनी.
तर अशा पद्धतीची ही संपूर्ण तयारी आहे. उद्या ही मतदानाची प्रक्रिया पार पडणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून जो आहे तो प्रचार एकूणच रंगलेला होता. Nashik शिक्षक या विभाग मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या चर्चांनी किंवा वेगवेगळ्या ज्या कारणांनी ही निवडणूक रंगलेली आहे. त्यामुळे उद्या मतदानाची प्रक्रिया पार पडते आहे. त्यामुळे मतदार कुणाला कौल देतात हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. Kiran Gotur, Jai Maharashtra news, Nashik.